महात्मा फुले विचार मंच धुळे जिल्हातर्फे पारितोषिक वितरण कार्यक्रम संपन्न. धुळे शहरातील महात्मा फुले विद्याप्रसारक संस्था धुळे संचलित श्री तुता खलाने महाजन हायस्कूल व बापूसो गदमाडी गुरुजी कनिष्ठ महाविद्यालय, देवपूर, धुळे येथे आज दिनांक 28 नोव्हेंबर 2024 रोजी महात्मा फुले पुण्यतिथी दिनी दुपारी 3:30 वाजता महात्मा फुले विचार मंच धुळे जिल्ह्यातर्फे पारितोषिक वितरण कार्यक्रम पार पडला. तर यावेळी विद्यार्थ्यांना त्यांच्या कार्यक्षेत्रात, शिक्षण क्षेत्रात वाव मिळावा, प्रोत्साहन मिळावे या उदात्त हेतूने या ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन संस्थेच्या वतीने करण्यात येत असते. त्यातलाच एक भाग म्हणून आज महात्मा फुले विचार मंच धुळे जिल्ह्याच्या वतीने धुळे जिल्ह्यातील माळी समाजातील प्रज्ञावंत विद्यार्थ्यांना प्राध्यापक अण्णा माळी पारितोषिकासह अन्य गौरवपर पारितोषिके बहाल करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी कैलासवासी बापूसाहेब गदमाडी गुरुजी स्मृती व्याख्यानमाला समितीतर्फे कार्यक्रम घेण्यात आला. खानदेशस्तरीय निबंध लेखन स्पर्धेतील बक्षीसपात्र स्पर्धकांना बक्षीस वितरण कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तर यावेळेस कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे प्रस्तावना प्रास्ताविक प्राध्यापक अण्णा माळी यांनी केले. तर महात्मा फुले यांच्या जीवनावर विद्यार्थिनी वैष्णवी माळी हिने उत्कृष्टपणे जीवन कार्य नमूद केले. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी अध्यक्षीय भाषणातून, मनोगतातून व्याख्यानमाला समिती अध्यक्ष मिलिंदभाऊ सोनवणे यांनी विद्यार्थ्यांना अनमोल असे मार्गदर्शन केले. तर याबरोबरच विद्यार्थ्यांनी शिक्षण क्षेत्रात नावलौकिक करावे, शिक्षणासह कला क्षेत्रात देखील आपण उत्कृष्टपणे भाग घ्यावा असे देखील आवाहन केले. तर कार्यक्रमाप्रसंगी महात्मा फुले विचार मंच जिल्हाध्यक्ष प्राध्यापक अण्णा माडी, व्याख्यानमाला समिती अध्यक्ष सन्माननीय मिलिंद भाऊ सोनवणे, समिती सचिव प्राचार्य व्ही. बी. पाटील, प्रकाशक आणि प्रसिद्धी प्रमुख राहुल महाजन, प्रमुख विश्वस्त ॲडव्होकेट बाळासाहेब सुनील गजमल सोनवणे, आबासाहेब दिलीप सोनवणे, जिभाऊ आनंदा धर्मा पाटील, हिरालाल महाजन, दिलीप सोनवणे, मोहन सोनवणे, राजीव पाटील, शरद सोनवणे, प्रवीण माडी, विश्वजित जगताप, राजेंद्र महाजन, अमित सोनवणे, अतुषाताई सोनवणे, अजय सोनवणे, डॉक्टर रवी पाटकरी, बापूसो संजय खलाने, मुख्याध्यापक श्रीमती चंद्रकला बाविस्कर, मुख्याध्यापक टी. ए. माडी, मुख्याध्यापक एम. एस. माडी, सीमा सोनवणे आदी सर्व संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे आभार मुख्याध्यापक व्ही. बी. पाटील यांनी मानले.
संदेश दिला असे असणारे क्रांतीसूर्य महात्मा फुले व ज्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रोवला अशा असणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, या सर्व महामानवांना वंदन करून व त्यांनी केलेल्या महान कार्याला वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग, येथे बसलेल्या विद्यार्थी मित्रांनो, आज 28 नोव्हेंबर क्रांतीसूर्य महात्मा फुले यांची पुण्यतिथी निमित्त मी आपणास काही जी माहिती सांगणार आहे ती आपण लक्षपूर्वक ऐकावी ही विनंती. क्रांतीसूर्य महात्मा फुले हे महाराष्ट्रातील एक कार्यकर्ते, विचारवंत, जातीविरोधक, समाज सुधारक आणि लेखक होते. त्यांचा जन्म 11 एप्रिल 1827 साली कटूर सातारा येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव व आईचे नाव चिमणाबाई असे होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण पुणे येथील पंतोजींच्या शाळेत मराठी माध्यमामध्ये झाले व माध्यमिक शिक्षण पुण्यामध्ये स्कॉटिश मिशन हायस्कूल येथे इंग्रजी माध्यमामध्ये झाले. शाळेमध्ये अतिशय हुशार आणि शिस्तप्रिय विद्यार्थी म्हणून त्यांचा नावलौकिक होता. त्यांना मराठी, इंग्रजी, गुजराती, उर्दू, कन्नड, तामिळ इत्यादी भाषा येत असत. बहुजन समाजाचे अज्ञान, दारिद्र्य व समाजातील जातीभेद पाहून त्यांनी सामाजिक परिस्थिती सुधारण्याचा निश्चय केला. महात्मा फुले यांनी इसवी सन 1848 साली पुणे येथील बुधवार पेठेतील भिडे यांच्या वाड्यात महाराष्ट्रातील मुलींची पहिली मराठी शाळा काढली व त्यांची पत्नी सावित्रीबाई फुले यांना शिकवले व त्यांना मुलींच्या शिक्षिकेची जबाबदारी दिली. समाजातील विषमता नष्ट करण्यासाठी त्यांनी 24 सप्टेंबर 1873 साली सत्यशोधक समाजाची स्थापना केली. समाजातील अनिष्ट रूढी, परंपरा रज नष्ट करण्यासाठी ते आयुष्यभर लढले आणि त्यांना दलितांनाही न्याय मिळवून दिला. कशी होती त्यांची परिस्थिती? एकदा पुणे शहराच्या रस्त्यावरून काही माता माऊल्या आपल्या लेकरांसह जात होत्या. उन्हाळ्याचे दिवस होते, दुपारची वेळ होती, वरून तळपता सूर्य आणि खालून तापलेली जमीन जणू काही त्यांची जीवघेणी परीक्षा घेत होती. आणि तशा परिस्थितीमध्ये एका लेकरानं आपल्या आईच्या हाताला घट्ट मिठी मारली आणि सांगितलं, आई पाणी, आई पाणी, आता आई मला पाणी हवंय. ते लेकरू आपल्या आईकडे पाण्याची विनवणी करत होतं. आपलं लेकरू पाण्या वाचून रडतंय हे बघून की आईचा जीव व्याकुळ होतो. ती एका जणाच्या दारात जाते आणि सांगते, का हो मला थोडं पाणी देता का? मला नाही दिलं ना तरी चालेल, पण माझ्या लेकराला तरी द्या ना, माझं लेकरू पाण्या वाचून रडतंय. पण प्रत्येक जण जात विचारायचं आणि दार बंद व्हायचं. परत दुसऱ्या दारामध्ये जायची, परत सांगायची, अहो मला थोडं पाणी देता का? माझ्या लेकराला तरी द्या ना, माझं लेकरू पाण्यावाचून रडतंय. पण परत जात विचारायचे आणि परत दार बंद करायचे. अरे यांचे घराचे दरवाजे उघडतील तरी कसे? जातीपातीच्या नावाखाली यांचे मनाचे दरवाजे बंद आहेत, घराचे दरवाजे उघडतील तरी कसे? पण तेवढ्यात त्या लहान लेकराला समोर एक पाण्याचा नळ दिसला. त्या नळामधून पाणी सुद्धा येत होतं आणि तो त्याच्या आईला म्हटला, आई ते बघ पाणी, आई ते बघ पाणी.
तेव्हा ते शब्द त्या माऊलीच्या कानावर पडतात आणि त्या माऊलीच्या डोळ्यातूनच पाणी येतं. ती म्हणते, बाळा, अरे ते पाणी पिण्याचा अधिकार आपल्याला नाही रे. तिथे मोठी लोक पाणी पितात, ती लोक आपल्याला पाणी पिऊ देणार नाही. ते पाणी पिण्याचा अधिकार आपल्याला नाही, कारण आपल्या खालच्या जातीमध्ये जन्माला आलोय, ते पाणी आपण पिऊ शकत नाही. ते लेकरू पाण्या वाचून मरत होतं. समोर पाणी असून सुद्धा ती आई आपल्या लेकराला पाणी देऊ शकत नव्हती. पण तेवढ्यात एक दमदार आवाज आला, आई! तीर्थाच्या पाण्यानं गाढवाची तहान भागवणाऱ्या संत एकनाथांच्या महाराष्ट्रामध्ये आज माणसं पाण्या वाचून मरतायत. आई, हे घे पाणी, पी आणि तुझ्या लेकरालाही पाज आणि शांत हो. बघा, जातीपातीचा विचार न करता माणसामध्ये देव पाहणारे, लोकसेवा हीच ईश्वर सेवा असा संदेश देणारे क्रांती सूर्य महात्मा फुले ठरले. आणि म्हणूनच त्यांना जनतेने
ज्योतिराव फुले यांच्या स्मृतीचं अभिवादन करतो. त्यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्ताने आज या ठिकाणी महात्मा फुले विचार मंच आणि उद्यान पंडित के बापूसाहेब गदरमाळी गुरुजी स्मृती व्याख्यान मालेच्या संयुक्त विद्यमाने श्री तुता खलाणे महाजन हायस्कूल आणि के रेगामाळी प्राथमिक विद्या मंदिर, बापूसाहेब गदरमाळी गुरुजी कनिष्ठ महाविद्यालय यांच्या या ठिकाणी आपण एक चांगला कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी आज उपस्थित कार्यक्रमासाठी उपस्थित म्हणून ज्यांनी तुमच्या सगळ्यांचं कौतुक केलं, आपले संस्थेचे सचिव माननीय जीभाऊसो आनंदा धर्माजी पाटील, संस्थेचे कार्याध्यक्ष आबासो दिलीपजी दयाराम सोनवणे, संस्थेचे ट्रस्टी ॲडव्होकेट बाळासाहेब सुनील गजमल सोनवणे, आमचे सहकारी भाऊसाहेब, संस्थेचे संचालक भाऊसाहेब प्रवीण भाऊ महाजन, भाऊसाहेब संचालक राजेंद्र भाऊ झेंडू महाजन, अमित भाऊ सोनवणे, संचालिका अनुषाताई सोनवणे, तसंच ज्यांनी या ठिकाणी येऊन आपल्याला बक्षिसं दिली डॉक्टर रवींद्रजी पाटकरी, संजयजी खलाणे, आपल्या रेगामाळी प्राथमिक शाळेच्या माजी मुख्याध्यापिका आणि ज्यांनी एक नवीन संस्था तयार केली संस्कृती संवर्धन म्हणून आणि एक चांगले उपक्रम त्या मार्फत त्या राबवित आहेत, चंद्रकलाताई बाविस्कर. या ठिकाणी ज्यांनी आपल्याला सगळ्यांना एकत्र येण्यासाठी आजची मेहनत घेतली, तर अण्णा माळी सर आणि राहुल माळी सर यांचं एक स्वागत या ठिकाणी प्राचार्य श्री व्ही. बी. पाटील सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. 2 मिनिटं फक्त. माळी सर, आदर्श माध्यमिक विद्यालय दोंदे कॉलनीचे मुख्याध्यापक माननीय GS Jadhav sir, तसंच या ठिकाणी माजी मुख्याध्यापक MS Mali sir, Mansaramji Mali, CP Wadane sir, विद्यालयाचे उपप्राचार्य आपले मानकर सर, तसंच पर्यवेक्षिका आमच्या वर्षा भामरे मॅडम, उपस्थित सर्व माझ्या शिक्षक बंधू भगिनी आणि बालमित्रांनो, झाले का 5:15? नाही, अजून 5 मिनिटं बाकी आहे. माझ्या घड्याळात तर बाकी आहे. आज या ठिकाणी तुमचीच बालमैत्रीण वैष्णवीने तुम्हाला महात्मा फुलेंच्या बद्दल अतिशय छान माहिती दिली. आम्हाला सुद्धा खूप आवडलं. तिचं देखील मी कौतुक करतो. आज या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की गुणांचं कौतुक होत असतं. जे तुमच्यातले बालमित्र होते त्यांनी या ठिकाणी भाषण केलं छान, तिचं किती सगळ्यांनी कौतुक केलं, तर तुम्ही पण तिच्यासारखं भाषण करणार का नाही? अजून जोरात आवाज आला पाहिजे होता मला. Good, good. यापुढे या विद्यालयात आपण अतिशय चांगले असे उपक्रम या ठिकाणी सर राबवत असतात. या ठिकाणी आज अण्णांनी डिक्लेअर केलंय की 17 तारखेला देखील व्याख्यानाचा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे आणि तो आपण निश्चित घेऊ. त्यावेळेस आपण बघू यांच्यातून आता किती विद्यार्थी आपल्याला परत गुणवंत झालेले दिसतात. पुनश्च मी विद्यालयाचे, आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.